Welcome Aaswad A Good Taste आपले खूप खूप स्वागत आहे. आज नवीन रेसिपी घेऊन आले आहे, मसालेदार शाही खारं वांग, जे अशा प्रकारे तुम्हाला मस्त बनवायचे आहे आणि प्रत्येकाला लहान मोठ्यांना आवडेल अशा प्रकारे आहे. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. शकता मी छोटे छोटे अशा प्रकारचे पाच वांगे दोन माणसाच्या स्वयंपाकासाठी लागणारे घेतले आहेत. तर मला दोन माणसाचा स्वयंपाक करायचा आहे. मी पाच वांगे घेतलेले आहेत अशा प्रकारे. आता हे वांगे आपल्याला चिरून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे वांगा घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे आपल्याला कट करून घ्यायचं आहे. आणि कट करते वेळेस आपल्याला एक दक्षता घ्यायची आहे की आतमध्ये काही खराबा वगैरे आहे का ते पाहायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला वांगे पूर्ण कट करून घ्यायचे आहेत आणि देठ कट करायचं नाही. तर चला मग मी कट करून घेते. अशा प्रकारे मी वांगे कट करून घेतलेले. अगदी चिमटभर हळद आणि चिमटभर मीठ घालून हे वांगे आपल्याला अशा प्रकारे स्वच्छ पाण्यात भिजू घालायचे आहे. तोपर्यंत आपण याच्यासाठी लागणारी सामग्री तयार करून घेऊ. गॅस सुरू केलेला आहे, कढई ठेवलेली आहे. त्या कढईत आपल्याला गरम मसाला घालायचा आहे. एक विलायची घातली आहे, थोडीशी मी शहाजिरी आणि दालचिनी घेतली आहे आणि एक ते दोन लवंग आणि एक मिरी घेतलेली आहे. तसंच खसखस एक चमचा घ्यायची आहे आपल्याला, पांढरे तीळ दोन चमचे, डाळवे दोन चमचे आणि जिरे एक चमचे. हे पूर्ण सामान आपल्याला परतून घ्यायचं आहे. परतून घ्यायचं आहे. पांढरे तीळ, खसखस, डाळवे हे परतून घ्यायचं आहे, तेल घालायचं नाही. आता मी गॅस बंद करते, परतून झाले आहे. छोटं मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि जो आपण मसाला भाजून घेतला आहे तर थंड झाल्यानंतर आपल्याला हा मसाला छोट्या मिक्सरमध्ये घालून घ्यायचा आहे. चार पाच हिरव्या मिरची, लसणाच्या दहा ते बारा पाकळ्या आणि अशा प्रकारे खोबरं खिसल्याला आपल्याला घालायचं आहे. अर्धा इंच आले घालायचं आहे, तसंच कोथिंबीर घालायची आहे आणि हे पूर्ण सारण आता आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. पाहू शकता अशा प्रकारे मी बारीक पेस्ट केलेली आहे. बारीक पेस्ट करते वेळेस थोडासा प्रॉब्लेम होत होता म्हणून मी अर्धा कप थोडंसं पाणी घातलं आहे. जास्त पाणी घातल्याने नाही, आपल्याला सारण हे घट्टच करायचं आहे. आता हे एका प्लेटमध्ये मी सारण काढून घेते. अशा प्रकारे पूर्ण सारण आता मी हे एका प्लेटमध्ये काढून घेते.
आता आपल्याला दाण्याचं कूट घ्यायचं आहे दोन चमचे अशा प्रकारे. आणि मी धने त्यात घेतले नव्हते त्यामुळे धने पावडर आपल्याला एक चमचा घ्यायची आहे, एक चमचा धने पावडर. आता हे पूर्ण सारण आपल्याला एकत्र करायचं आहे. आता हे हाताच्या सहाय्याने मी करायचं आहे आपल्याला आणि आपल्याला हे वांग्यात भरून घ्यायचं आहे. पहा किती परफेक्ट सारण झालेलं आहे. सारणचा एकदम मस्त खमंग असा सुगंध दरवळत आहे. आता मी पाण्यातले एक एक वांगे घेत घेते आणि पाहू शकता अशा प्रकारे आता पूर्ण सारण अगदी भरपूर अशा पद्धतीने मी भरून घालते. अशा प्रकारे पूर्ण सारण आता मी पाचही वांग्यात भरून घेते. पहा आणखीन एक दाखवते तुम्हाला. सारण भरपूर भरायचं आहे अशा प्रकारे. पाहू शकता अशा प्रकारे मी पूर्ण वांगे भरून घेतले आहेत. उरलेल्या साईडला सारण घेतलं आहे. सुरू केलेलं आहे. कढई ठेवलेली आहे. कढईत आपल्याला तेल घालायचं आहे. तेल गरम झालेलं आहे. आपण थोडीशी जिरे घालूया. जिरे तडतड झाल्यानंतर मोहरी घालायची आहे. कढीपत्त्याचे पाच सात पानं मी घातले आहे. आता कढीपत्ता ही आपला तळ तळून झालेला आहे. आता एक एक अशा प्रकारे मी वांग सोडणार आहे. पाहू शकता अशा प्रकारे हे वांग सोडल्यानंतर आपल्याला चिमटभर हळद घालायची आहे. हळद आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि हे सारण आपल्याला अशाच कंडिशनमध्ये आपल्याला झाकून कंप्लीट तीन ते चार मिनटं आपले वांगे वाफलेपर्यंत हे अशा कंडिशनमध्ये ठेवायचं आहे. दोन ते चार मिनिट ठेवताना आपल्याला एकदा दोनदा अशा प्रकारे वांग परतून घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं वांग पूर्ण तळलं जाईल आणि पूर्ण मसाला त्याच्या अंगाला लागेल. पाहू शकता आणखीन ठेवायचं आहे. दोन मिनटं झाले आहेत, आणखीन तीन मिनटं, एकूण पाच मिनटं आपल्याला अशा कंडिशनमध्ये ठेवायचं आहे. पाहू शकता पाच मिनटं झाले आहेत. पहा वांग्याची कंडिशन कशी दिसते आहे. थोडीशी सुरकतल्यावाने वांगे दिसत आहेत, म्हणजेच वाफरले आहेत. पाहू शकता आता हे सारण आपल्याला पूर्ण प्लेटमधलं घालायचं आहे.
आणि तेही परतून घ्यायचं आहे. आणि आपण तीळ आणि दाणे डाळवेचे दाणे घातले आहेत बारीक करून, त्यामुळे सारण एकदम परफेक्ट आपलं घट्ट होणार आहे आणि चवदार होणार आहे. आता ह्याच्यात आपल्याला कोमट पाणी घालायचं आहे. भाजीत केव्हाही कोमट पाणी घालायचं, भाजी वितळत नाही आणि मस्त गाढा भाजी होते. पाहू शकता अशा प्रकारे. आता आपल्याला पाहू शकता किती मस्त कलर आलेला आहे आणि भाजी कशी गडद गाडी झाली आहे. आणखीन आपल्याला भाजी शिजवायची आहे. तर चला मग अशाच कंडिशनमध्ये आपल्याला झाकून पाच मिनटं ठेवायची आहे आणि गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे. पाच मिनटं झाले आहेत, पाहू शकता किती परफेक्ट आपल्या भाजीवर रशी आलेली आहे आणि किती मस्त सुगंध येत आहे. पहा आपलं वांग पूर्ण शिजलं आहे आणि रस्साही एकदम मस्त झालेला आहे, पाहू शकता. आता मी गॅस बंद करते. किती सुंदर कलर आला आहे, ग्रेव्ही ग्रीन. आता मी गॅस बंद करते, पाहू शकता. तुम्ही एकदा नक्की ही रेसिपी ट्राय करा, खूपच शाही खारं वांग प्रकार आहे. शकता थंड झाल्यास आपली भाजी किती परफेक्ट झालेली आहे. पहा आता मी तुम्हाला प्लेटमध्ये काढून दाखवते. पहा अशा प्रकारे आपले मस्त खारं वांग झालेलं आहे, शाही खारं वांग झालेलं आहे. किती मस्त ग्रेव्ही रस्सा झालेला आहे आणि कलरही किती परफेक्ट आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि दोन माणसाचं एकदम परफेक्ट जेवण होते अशा प्रकारे झालेली आहे भाजी. पहा किती मस्त झाली आहे. आणि तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. प्लीज प्लीज नक्की खरंच लहाना मोठ्यांना प्रत्येकाला आवडेल असं खारं वांग मसालेदार रेसिपी आहे. तुम्ही प्लीज प्लीज ट्राय करा. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ अगदी थोडा जरी आवडला तर तुम्ही लाईक, शेअर आणि कमेंटमध्ये मला कसा झाला व्हिडिओ हे तर सांगा.